YaraMila Complex खत वापरल्यापासून उत्पादन अधिक वाढलं व आर्थिक परिस्थिती माझी बदलत गेली. त्याच्यामध्ये जसं की घर बांधले, नंतर ट्रॅक्टर घेतला व माझ्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला. नमस्कार, मी ॲग्रिकॉस सतीश आनंदराव पवार, राहणार पवारवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी गेल्या 10 वर्षापासून YaraMila Complex वापरत आहे. त्यापूर्वी मी पारंपरिक शेती करायचो, त्याच्यामध्ये मला भरपूर अडथळे यायचे. मग मी YaraMila Complex वापरायला सुरुवात केली व माझ्या ऊसामध्ये भरपूर बदल झाले, की जसं की कांडीतील अंतर, ऊसाची काळोखी, पानांची रुंदी व त्यामुळे माझ्या उत्पादनात भरपूर वाढ झाली. मी पारंपरिक शेती करत होतो त्यावेळेस मला एकरी उत्पादन 60 टनापर्यंत मिळत होतं. मग मी YaraMila Complex वापरल्यानंतर मला एकरी 105 टनापर्यंत उत्पन्न मिळालेलं आहे आणि आता मला शेती करण्यामध्ये भरपूर अभिमान वाटत आहे आणि माझा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. मी यापूर्वी पारंपरिक शेती करत होतो, त्याच्यामध्ये जे मी खते वापरत होतो ती पिकाला व्यवस्थित लागू होत नव्हती. त्यानंतर मी YaraMila Complex वापरायला सुरुवात केली, त्याच्यामध्ये ते पिकाला व्यवस्थित लागू होऊन ते उत्पन्नात वाढ व्हायला लागली आणि ते हे YaraMila कॉम्प्लेक्सची खते क्लोराईडमुक्त असल्यामुळे माझ्या पिकाचं शेतीच्या आरोग्यात व आरोग्यामध्ये सुधारणा झाली. मी सर्व शेतकरी बांधवांना एवढं सांगू इच्छितो की गेल्या 10 वर्षापासून मार्केटमध्ये अनेक खतं आले, पण मी YaraMila Complex वापरणं सोडलं नाही. आपणही आपल्या शेतामध्ये YaraMila Complex खत वापरून आपल्या शेतीचे उत्पादन वाढवावे व आपली आर्थिक परिस्थिती बदलावी.